नमस्कार, आपण पाहताय साहारा समाचार. विद्युत तार अंगावर पडून आठ गायींचा मृत्यू, दोषीवर कारवाई करून नुकसान भरपाई द्या, सुनील खराडे, शिवसेना जिल्हाप्रमुख अमरावती यांची मागणी. विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य लाईनची जिवंत विद्युत तार अंगावर पडून शेतात चरणाऱ्या आठ गायींचा घटनास्थळी तडफडून मृत्यू झाल्याची घटना भातकुली तालुक्यातील हरताळा या गावी गुरुवारी सकाळी घडली. सदर घटनेची माहिती मिळताच शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराडे यांनी घटनास्थळी भेट देत या घटनेप्रकरणी दोषी अस असणाऱ्यावर कठोर कारवाई करून पशुपालक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. हरताळा येथील काही जनावरे गाव शेजारील शेतात चरत असताना अचानक त्यांच्या अंगावर मुख्य विद्युत वाहिनीचा तार पडली. या घटनेत गावातील गरीब पशुपालक शेतकरी दीपक सनके, विजय देशमुख, दिलीप दुर्गे, गजानन राऊत, राजीव उघडे, जीवन वाहका जगन धनगोडे यांच्या मालकींची आठ गायींचा विद्युत शॉक लागून तडफडून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत रोष व्यक्त केला. दरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराडे यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देत पाहणी करीत विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाचारण केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता महावितरणचे अधिकारी, पशु विभागाचे अधिकारी, तहसीलदार, तलाठी, पोलीस अधिकारी अवघ्या काही वेळात घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला. दुभत्या गायींचा मृत्यू झाल्यामुळे गरीब पशुपालक शेतकऱ्यांचे मो आर्थिक नुकसान झाले असून संबंधित विभागाने पंचनामा करीत सर्व शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई द्यावी, तसेच या घटनेप्रकरणी दोषी असणाऱ्या कारवाई करावी अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराडे यांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. याप्रसंगी शिवसेन सैनिक शिवाजी देशमुख, शाखा प्रमुख संदीप सनके, संदीप वानखडे, संजय दुर्गे, अनिल दुर्गे, अश्विन दुर्गे, विनोद दुर्गे, प्रवीण राऊत, प्रमोद राऊत, गोलू वानखडे, कैलास वानखडे, प्रकाश मदने, विजय देशमुख, दिवाकर वानखडे, राजेंद्र सनके, गुरुदास दुर्गे, शरद दुर्गे, सतीश वानखडे, दिलीप दुर्गे, सुनील वानखडे, घोडेश्वर पवार, सुभाष राऊत, महादेव गवई आदी उपस्थित होते. सहारा समाचारसाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.